News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
भोसरी एम आय डी सी पोलीस ठाणे व गुन्हे शाखा युनिट पाच यांची संयुक्त कामगिरी. एम आय डी सी भोसरी इथं परिसरात घरफोडी करून चोरी करणाऱ्या अज्ञात आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करून गुन्ह्यातील चोरीस गेलेला चाळीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. एम आय डी सी भोसरी पोलीस ठाणे हद्दीतील एम आय डी सी भोसरी परिसरातील ब्राईट इंडिया टूल्स नावाच्या दुकानातून अज्ञात आरोपींनी चाळीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा कार्बाईड टूल्स व कार्बाईड इन्सर्ट मटेरियल चोरी करून नेले होते. त्याबाबत फिर्यादी बालाजी गौरीशंकर हलकुडे, वयवर्ष चाळीस, राहणार डुडुळगाव, मोशी, पुणे यांनी एम आय डी सी भोसरी पोलीस ठाणे इथं दिलेल्या तक्रारीवरून दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच, तीनशे चोवीस चार प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास एम आय डी सी भोसरी पोलीस ठाणे व युनिट पाच गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड कडील पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाद्वारे अज्ञात आरोपी निष्पन्न करून सदर गुन्ह्यातील आरोपी हुसेन अली शौकत अली सय्यद, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार संतोषी माता नगर, सातपूर, जिल्हा नाशिक, मूळ राहणार खोराशा, जिल्हा गोंडा, उत्तर प्रदेश, सोहेल फखरुद्दीन कुरेशी, वयवर्ष पंचवीस, राहणार पिला हाऊस, रंगीला चाळ, गिरगाव, मुंबई, मूळ राहणार सरातरीन संबळ, मुरादाबाद, उत्तर प्रदेश, आसिफ युसुफ खान, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार नाईकनगर, एल व्ही एस मार्ग, सायन, मुंबई, अजमत अजघर अली, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार आपा बिल्डिंग, नळ बाजार, भेंडी बाजार, मुंबई, मूळ राहणार गोंड, उत्तर प्रदेश यांचा मुंबई व उत्तर प्रदेश राज्य इथं जाऊन शोध घेत त्यांना गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले चाळीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे कार्बाईड टूल्स व कार्बाईड इन्सर्ट मटेरियल हस्तगत केलंय. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त श्रीरंग आव्हाड, पोलीस उपायुक्त परिमंडळ बापू बांगर, पोलीस उपायुक्त गुन्हे शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस उपायुक्त एम आय डी सी भोसरी विभाग अनिल कोळी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विशाल हिरे, एम आय डी सी भोसरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जामदार, गुन्हे शाखा युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट पाच कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, एम आय डी सी भोसरी पोलीस स्टेशनकडील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पानपसरे, पोलीस उपनिरीक्षक मनसूर मनेर, पोलीस अंमलदार चंद्रकांत गवारी, प्रशांत सोरटे, गणेश बोराडे, नितीन खेसे, भागवत शेप, आनंद जाधव, अभय अक्षय क्षीरसागर, उमेश सातकर, गजानन आढे, रवींद्र जाधव, युनिट पाच कडील पोलीस अंमलदार प्रशांत पवार, श्यामसुंदर गुट्टे, ज्ञानेश्वर गाडेकर, राजकुमार इघारे, शाखेकडील नागेश माळी, राजू जाधव, प्रकाश ननावरे, पोपट हुलगे, रमेश कारके यांनी केली आहे. News Maharashtra K nine, आवाज जनतेचा, प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.